बोल ना.
माझं नाव सीमा शिरसाठ, मी विठ्ठलवाडी येथून आले आहे. माझा प्रवास हा 2018 साली 11वीत सुरू झाला. टायपिंग केली तेव्हा आमचे सर बोलले की टायपिंग करून चालणार नाही, तुम्हाला स्टेनोसुद्धा करावं लागेल. मी 2019 बॅचला स्टेनो लावला. आमची बॅच नेमकी 9 वाजता होती. त्यावेळेस असे 9च्या पुढं अधिकारी कुणी पेढे घेऊन यायचे. एक वेळेस वाटायचं आपण कधी पेढे घेऊन येऊ, पण यायला थोडा उशीरच झाला. आम्ही त्यानंतर मंत्रालयाचं ॲड आली, त्यानंतर फॉर्म भरला. तोपर्यंत काही स्टडी तर झालेलाच नव्हता. मंत्रालयाने वेळ दिला, प्रीला पास झाले, पण एकाच जागेसाठी होते. शेवटपर्यंत गेले पण नाही झालं तिथं. आणि नंतर डिस्ट्रिक्ट कोर्टचा फॉर्म भरलेला होता, क्लर्कचा होता आणि स्टेनोग्राफरचा होता. मी स्टेनोच्या पेपरच्या आदल्या दिवशी क्लर्कचा रिझल्ट लागला, त्यात माझं नाव आलं क्लर्कच्या याला. ते झालं. मग नंतर कोर्टच्या याला, स्टेनोग्राफरच्या याला इंटरव्ह्यूपर्यंत गेले, पण इंटरव्ह्यूच्या आदल्या दिवशी तो झालं. पण त्यानंतर मंत्रालयाच्या इंटरव्ह्यूच्या आदल्या दिवशी डिस्ट्रिक्ट कोर्टच्या स्टेनोग्राफरचा रिझल्ट लागला, त्यात मी बसले नाही. ते झालं. मग जाऊन द्या म्हटलं, इंटरव्ह्यू दिला चांगला बऱ्यापैकी. त्यानंतर मग आपलं क्लर्कच्या टायपिंग होती, इंग्लिशची टायपिंग होती त्या दिवशी. त्याच्या आदल्या दिवशी मंत्रालयाचा रिझल्ट लागला, सॉरी कोर्टचा बसला, त्यात मी बसले नाही. मग आता या 4 तारखेला DMCचा होता, म्हणलं आता 3 तारखेला क्लर्कचा रिझल्ट लागेल, त्यात पण बसणार नाही. म्हणजे यादीत नाव येणं माझ्यासाठी नॉर्मल होऊन गेलं होतं. फक्त फायनल होतं का नाही माहीत नव्हतं, पण 3 तारखेला रिझल्ट नाही लागला. मग असं वाटलं होतंय कुठंतरी, आणि आज इथे उभे आहे. धन्यवाद.